नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 जानेवारी 2024 रोजी म्हणजे आज झालेला दारूबंदी पोलीस भरती पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचा आणि व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा आहे का तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, कोणते दशक महाराष्ट्रात साक्षरता दशक म्हणून घोषित करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1991 ते 2001 हे दशक महाराष्ट्रात साक्षरता दशक म्हणून घोषित करण्यात आले. प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या वर्षी गांधी युगाचा उदय झाला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1920 या वर्षी गांधी युगाचा उदय झाला. प्रश्न क्रमांक तिसरा, जागतिक साक्षरता दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 8 सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिवस साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र राज्याचे उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शंभूराज देसाई हे महाराष्ट्र राज्याचे उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा, भारतातील तैनाजी फौजेची स्थापना किंवा सुरुवात कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लॉर्ड वेलस्ली यांनी भारतातील तैनाजी फौजेची स्थापना किंवा सुरुवात केली. प्रश्न क्रमांक सहावा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सातवा, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लाला लजपतराय हे अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक आठवा, राज्यसभेत जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 250 सदस्य राज्यसभेमध्ये जास्तीत जास्त असतात.
प्रश्न क्रमांक 9, सन 1942च्या चले जाव चळवळीचा मसुदा कोणी तयार केला होता? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सन 1942च्या चले जाव चळवळीचा मसुदा तयार केला होता. प्रश्न क्रमांक 10, भारतातील जास्तीत जास्त लोक कोणत्या क्षेत्रात काम करतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, प्राथमिक क्षेत्रात भारतातील जास्तीत जास्त लोक क्षेत्रात काम करतात. प्रश्न क्रमांक 11, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद खालीलपैकी कोण भूषवतात? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लोकसभा सभापती हे लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद भूषवतात. प्रश्न क्रमांक 12, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सन 1956 ते सन 1961 हा दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता. प्रश्न क्रमांक 13, भारतातील भाषिक तत्वावर निर्माण झालेले पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आंध्र प्रदेश हे भारतातील भाषिक तत्वावर निर्माण झालेले पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक 14, स्वदेशी चळवळ केव्हा सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सन 1905 या वर्षी स्वदेशी चळवळ सुरू झाली. प्रश्न क्रमांक 15, कोरकू जमातीचे लोक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अमरावती या जिल्ह्यात कोरकू जमातीचे लोक सर्वात जास्त आढळतात. प्रश्न क्रमांक 16, खालीलपैकी भारतीय पोलीस सेवेचे जनक म्हणून कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सरदार वल्लभभाई पटेल यांना भारतीय पोलीस सेवेचे जनक म्हणून ओळखतात. प्रश्न क्रमांक 17, मराठवाड्यातील कोणत्या शहरास दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पैठण या शहरास दक्षिण काशी म्हणून ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक 18वा, संविधान, पोलीस आणि कायदा व सुव्यवस्था हे विषय कोणत्या सूचीत नमूद आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राज्य सूचीमध्ये संविधानात पोलीस आणि कायदा व सुव्यवस्था हे विषय नमूद आहेत. प्रश्न क्रमांक 11वा, सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही किताब खालीलपैकी कोणी बहाल केला? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शेतकऱ्यांनी वल्लभभाई पटेल यांना सरदार हा किताब बहाल केला. प्रश्न क्रमांक 20वा, वर्धमान महावीर यांचा मृत्यू कोठे झाला? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पावापुरी येथे वर्धमान महावीर यांचा मृत्यू झाला. प्रश्न क्रमांक 21वा, सायमन कमिशनमध्ये एकूण किती सदस्य होते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 7 सदस्य सायमन कमिशनमध्ये होते. प्रश्न क्रमांक 22वा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी 7 एप्रिल सन 1975 रोजी आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोठे केली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुंबई येथे स्वामी दयानंद सरस्वती यांनी 7 एप्रिल सन 1875 रोजी आर्य समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 23वा, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचा जन्म सन 1803 मध्ये ठाणे जिल्ह्यातील मुरबाड या ठिकाणी झाला? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जगन्नाथ शंकर शेठ यांचा जन्म सन 1803 मध्ये ठाणे जिल्ह्यातील मुरबाड या ठिकाणी झाला. प्रश्न क्रमांक 24वा, ब्रह्म प्रतिनिधी सभा पुढीलपैकी कोणी संघटित केली होती? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, केशवचंद्र सेन यांनी ब्रह्म प्रतिनिधी सभा संघटित केली होती. प्रश्न क्रमांक 25वा, राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महासचिव हे राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. प्रश्न क्रमांक 26वा, पुढीलपैकी कोणते ताडी वर्ष आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1 सप्टेंबर ते 31 ऑगस्ट हे पुढीलपैकी ताडी वर्ष आहे.
प्रश्न क्रमांक 27वा, खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पितळखोरा ही लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे. प्रश्न क्रमांक 28वा, लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सन 1972 या वर्षी लोक आयुक्त हे पद महाराष्ट्रात अस्तित्वात आले. प्रश्न क्रमांक 29वा, महात्मा गांधीजींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वर्धा या ठिकाणी महात्मा गांधीजींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 30वा, गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सन 1911 या वर्षी गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून बांधण्यात आले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.